पश्चिम महाराष्ट्रातल्या तिसऱ्या टप्प्यात निवडणुका असणाऱ्या माढा, सोलापूरसारख्या मतदारसंघातून आज राम सातपुते, रणजितसिंह निंबाळकरांनी आपले अर्ज दाखल केले आणि आजच भाजपनं आपली बारावी यादी जाहीर केली. दुसऱ्या यादीत राम सातपुते, रणजित निंबाळकर यांच्या नावांची घोषणा झाली होती. त्यानंतर नऊ याद्या आल्या, पण उदयनराजेंचा नंबर काही लागत नव्हता. उदयनराजे तेवीस मार्चला तिकिटासाठी दिल्लीत गेले होते. तीन दिवस वेटिंग केल्यानंतर त्यांना अमित शहांची भेट मिळाली. त्यानंतर सव्वीस मार्चला उदयनराजे साताऱ्यातून निवडणूक लढणार अशा चर्चा सुरू झाल्या. उदयनराजेंनी देखील साताऱ्यात मोठी रॅली काढून आपल्याला तिकीट फायनल झाल्याचा दावा केला. पुढच्याच यादीत नवनीत राणांचं नाव घोषित झालं, पण उदयनराजेंच्या नावाचा मुहूर्त काही लागत नव्हता. गेल्या काही दिवसात उदयनराजेंनी मात्र आपला दौरा कायम ठेवला. मतदारसंघाच्या भेटी वाढवत प्रचार सुरू केला. शरद पवारांकडून देखील उमेदवारांची चाचपणी करून शशिकांत शिंदेंना उमेदवारी देण्यात आली. त्यानंतर कुठे हालचाली सुरू झाल्या आणि आज दिनांक सोळा एप्रिल रोजी बाराव्या यादीत उदयनराजेंचा नंबर लागला. भाजपनं तेरा मार्चला दुसरी यादी जाहीर केली होती, ज्यामध्ये महाराष्ट्रातल्या वीस उमेदवारांची घोषणा केली. त्यानंतर आज सोळा एप्रिल म्हणजे सुमारे महिन्याहून जास्तचा वेळ लागला. पण हा वेळ लागला तरी कशासाठी? उदयनराजेंना भाजप डावलत होतं का? साताऱ्याच्या जागेसंदर्भात नेमकं काय झालं होतं समजून घेऊयात ह्या व्हिडिओतून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. उदयनराजेंच्या नावाला उशीर होण्याचं पहिलं कारण होतं ते म्हणजे अंतर्गत सर्वेचे रिपोर्ट. उदयनराजेंसंदर्भात अंतर्गत सर्वे निगेटिव्ह असल्याची चर्चा भाजप अंतर्गत वर्तुळातूनच चालू झाली होती. याचं दुसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे भाजपच्या काही नेत्यांना उदयनराजेंची उमेदवारी नको होती. उदयनराजे सोडून पक्षानं अन्य कोणालाही उमेदवारी द्यावी असं मत स्थानिक नेत्यांपासून ते वरिष्ठ पातळीवरच्या नेत्यांचं होतं. सर्वेचं निमित्त जरी सांगितलं जात असलं तरी उदयनराजे लोकांमधून निवडून आले तर पुन्हा सक्रिय होतील, त्यामुळे पक्षवाढीसाठी उदयनराजेंना टाळून साताऱ्यात हालचाली करणं अशक्य होईल असं मत भाजपच्या काही नेत्यांचं होतं. भाजप पक्षांतर करून आलेल्या नेत्यांच्या पाठिंब्यानं ज्या प्रकारे पक्ष वाढवतो त्याच प्रकारे साताऱ्यात काम करावं असं म्हणणं या नेत्यांचं होतं. म्हणजे सध्या अशोक चव्हाणांचा पाठिंबा घेऊन भाजपनं चिखलीकरांनाच मैदानात उतरवलं, तशाच प्रकारे भाजपशी एकनिष्ठ असणाऱ्या व्यक्तीनं मैदानात उतरावं आणि उदयनराजेंची मदत घ्यावी अशा चर्चा होत्या. मात्र उदयनराजेंनी स्वतःच्या उमेदवारीचा हट्ट कायम ठेवला. उदयनराजेंच्या नावाला उशीर होण्याचं दुसरं कारण म्हणजे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचा जागेवर असणारा क्लेम. अजित पवार गट सहा जागा लढवेल असं बोललं जातंय. बारामती, शिरूर, रायगड आणि धाराशिव अशा जागांवर अजित पवार गटाने उमेदवार दिलेत, तर परभणीची जागा देखील अजित पवारांच्या कोट्यातून देण्यात आली आहे. बारामती वगळता शिरूर, रायगड, परभणी आणि धाराशिवच्या जागांवर एकनाथ शिंदेंची शिवसेना क्लेम करत होती. रायगडचे स्टँडिंग खासदार अजित पवार गटाचे असल्यानं शिंदेंना रायगड सोडावी लागली. बारामतीची जागा भाजपच्या कोट्यात होती, ती सहजपणे अजित पवारांना सोडण्यात आली. पण अजित पवार गटाला ज्या जागा मिळाल्या त्या सगळ्या शिंदेंच्या कोट्यातल्याच होत्या.
अजित पवार आल्यामुळे एकनाथ शिंदेंना आपल्याकडील एकूण पाच जागा सोडाव्या लागल्यात. शिरूर, रायगड, परभणी, धाराशिव आणि नाशिक. अशावेळी शिंदेंच्या किती जागा घ्याव्यात म्हणून अजित पवार गटानं सातारा कायम ठेवण्याची तयारी केली होती. साताऱ्यातून अजित पवार गट उदयनराजेंना तिकीट देईल असं बोललं जात होतं. मात्र कोणत्याही पातळीवर ज्या पक्षाच्या चिन्हामुळे आपला पराभव झाला त्या चिन्हावर पुन्हा निवडणूक लढवण्यास आपण तयार नसल्याचं उदयनराजे कळवत होते. अजित पवार विरुद्ध उदयनराजे या संघर्षाचं कारण देखील यामागे होतं. तर सातारा सोडावी लागली तर पुन्हा शिंदेंकडे असणाऱ्या नाशिकवर क्लेम करावा लागणार म्हणून अजित पवार गट देखील सबुरीनं घेत होता. साहजिकच चिन्हाच्या घोळामुळं उदयनराजेंची उमेदवारी लटकत राहिली. उदयनराजेंच्या नावाला उशीर होण्याचं तिसरं कारण होतं ते म्हणजे शरद पवारांची संभाव्य उमेदवारी. शरद पवार निवडणूक लढवतील अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. सातारा किंवा बारामती यापैकी एका ठिकाणावरून शरद पवार स्वतः उमेदवारी दाखल करतील अशा शक्यता होत्या. त्यामुळं ज्या क्षणी शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळेंच्या नावाची घोषणा झाली त्यानंतर पुढच्या अर्ध्या तासातच सुनेत्रा पवारांचं नाव जाहीर करण्यात आलं. अशीच शक्यता साताऱ्याची होती. साताऱ्यातून पवारांकडे सक्षम उमेदवार नसल्याची चर्चा होत होती. सातारा आणि बारामती अशा दोनच जागा आहेत ज्या भाजपला कधीच जिंकता आलेल्या नाहीत. अशावेळी सातारा राखण्यासाठी पवार स्वतः लढले तर उदयनराजेंना पर्याय देण्याचा विचार भाजप करत राहिली. त्यामुळं ज्या तारखेला म्हणजे दहा एप्रिलला शरद पवारांकडून शशिकांत शिंदेंच्या नावाची घोषणा झाली तरीही शरद पवार निवडणूक लढवतील याची चर्चा होतीच. पवार अखेरच्या क्षणी स्वतःवर डाव खेळतील या विचारातून जोपर्यंत शशिकांत शिंदेंचा अर्ज दाखल होत नाही तोपर्यंत उदयनराजेंच्या उमेदवारीची घोषणा करायची नाही हे कन्फर्म झालं. साहजिकच काल शशिकांत शिंदेंनी अर्ज दाखल केला आणि आज उदयनराजेंच्या नावाची घोषणा झाली. पण उदयनराजेंच्या उमेदवारीला लागणारा हा वेळ शरद पवारांच्या पथ्यावर पडला, कारण बाराव्या यादीपर्यंत उदयनराजेंना वाट पाहावी लागली. हे मत उदयनराजेंच्या समर्थकांना पटलेलं तर नाहीच, शिवाय ते विरोधकांना ताकद देणारही ठरू शकतं. उशिरा उमेदवारी जाहीर झाल्यामुळं उदयनराजेंना कोणता फटका बसू शकतो ते आता बघूयात. मुद्दा क्रमांक एक, नरेंद्र पाटलांनी दावेदारी केल्यामुळं माथाडी मतांचं ध्रुवीकरण होण्यास मदत. शशिकांत शिंदे हे माथाडी समाजाचे नेते. साहजिकच माथाडी समाजाची एकहाती ताकद त्यांच्या मागे उभी राहण्याची शक्यता बोलून दाखवली जात होती. अशावेळी शशिकांत शिंदेंच्या उमेदवारीनंतर माथाडी कामगारांचे नेते असणाऱ्या नरेंद्र पाटलांनी देखील दावेदारी केली. आता उदयनराजेंना तिकीट कन्फर्म झाल्यानं कुठेतरी नरेंद्र पाटलांना डावलल्याची चर्चा सुरू झाली आहे, जी माथाडी मतांच्या ध्रुवीकरणासाठी शशिकांत शिंदेंच्या पथ्यावर पडू शकते. मुद्दा क्रमांक दोन, अजित पवार गटाची भूमिका ताणली गेली. जागेची मागणी करून लावून धरूनही उदयनराजेंमुळे आपल्या पक्षाला मिळणारी जागा भाजपकडे गेल्याचं मत अजित पवार गटाच्या नेत्यांचं झालंय. त्यातच अजित पवारांना साथ देणाऱ्या आमदारांचं उदयनराजेंसोबत जमतंच असं नाही. नाव पहिल्या टप्प्यात जाहीर झालं असतं तर आतापर्यंत ही कथित नाराजी मिटवणं भाजपला सोपं ठरलं असतं.
पण सात मे रोजी मतदान असल्यानं हे मतभेद मिटवण्यासाठी फक्त एकवीस दिवस राहिल्याचं दिसतंय. साहजिकच ही धुसफूस रोखणं भाजप आणि अजित पवार गटासाठी महत्त्वाचं असणार आहे. मुद्दा क्रमांक तीन, भाजप विरोधी परसेप्शन तयार झालं. एकीकडं मविआनं शाहू छत्रपतींना घरी जाऊन उमेदवारी दिली, तर उदयनराजेंना दिल्लीच्या फेऱ्या मारायला लावल्या. हे नरेटिव्ह भाजपला अडचणीत आणू शकतं. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मराठा समाज दुरावण्याची भीती असतानाच भाजपकडून उदयनराजेंना ताटकळत ठेवलं गेल्याचं परसेप्शन मराठा मतदारांमध्ये तयार झालं. मराठा मतदार दुरावू नयेत म्हणूनच उदयनराजेंना उमेदवारी देण्यात आली आहे. बळजबरीनं भाजपनं उमेदवारी दिली आहे. भाजपची इच्छा नव्हती असं मत या काळात उभारलं गेलं. साहजिकच या गोष्टी देखील कंट्रोलमध्ये आणणं भाजपसमोरचं प्रमुख आव्हान असू शकतं. तुम्हाला काय वाटतं, साताऱ्यातून उदयनराजेंच्या उमेदवारीची घोषणा झाल्यामुळं सामना सोपा झालाय का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.